हो, जमावाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं, नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं. त्यामुळे थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला. दोन्ही बाजूना, एका बाजूने दोन्ही बाजूना बळाचा वापर मी केला दोघाला, आणि ऐकण्यात ते लोक आहेत, त्यामुळं तो धपड करून दोघाला काढून दिलं मी. आणि मला असं वाटतं की आज प्रचंड पावसाने कहर केलेला आहे, ढगफुटी झालेली आहे. आम्ही लोकांना मदत करतो आणि त्यातून हा किरकोळ स्वरूपाचा आपसातला झगडा हा झाला, तो आता जवळपास मिटलेला आहे, कोणी कंप्लेंट होणार नाही. काय ते पॅनिक काय आहे की त्यांची पूर्ण जमीन वाहून गेली, त्यांची वाहून गेली, यांची वाहून गेली, हे म्हणता आमची गेली आणि त्यांची गेली वाहून, तर त्यामुळे त्या गैरसमजुतीतून दोन गट भिडले. मग ते बरं झालं मी होतो म्हणून ते कंट्रोलमध्ये आलं. दोघालाही वेगळे केलं मी, दोघालाही फटके दिले आणि दोघंही माझ्या बोलण्यामुळे शांत झाले.
काही वस्तू वाहून गेल्यामुळे?
हा, खूप लाख सागवान संपत्ती खूप वाहून गेली, दरवाजे वाहून गेले, सागवानच्या लाकडं वाहून गेले, चौकटी वाहून गेल्या, मोठं नुकसान आहे.
म्हणजे थोडक्यात तुमच्या मध्यस्थीमुळे हा वाद आता मिटलेला आहे.
हे तुम्ही लोकांना विचारा, मला काय, माझ्या मध्यस्थी मी बळाचा वापर केला म्हणूनच मिटलंय आणि दोन्ही लोक ऐकण्यातले आपले.